श्री स्वामी समर्थ, जय नवनाथ. नमस्कार. आज मी तुम्हाला एका अशा अनुभवाविषयी सांगणार आहे जो केवळ माझ्या एकट्याच्या आयुष्यात घडला नाही, तर माझ्या संपूर्ण कुटुंबाला, ज्याने एका काळोख्या साखळीत जखडले होते. हा अनुभव आहे करणी, जादूटोणा आणि काळ्या जादूच्या अमानुष त्रासातून झालेल्या मुक्तीचा. आणि ही मुक्ती देणारे दुसरे तिसरे कोणी नाही, तर साक्षात नवनाथ होते. वाईट साखळीची सुरुवात. एक अदृश्य संकट. माझे नाव अविनाश. तसं पाहायला गेलं तर आमचं कुटुंब सुखी आणि समाधानी होतं, पण गेल्या काही वर्षांपासून आमच्या कुटुंबावर एक अदृश्य संकट कोसळलं होतं. त्याची सुरुवात झाली ती अचानक. सुरुवातीला वाटलं सगळं सामान्य आहे, पण पाहता पाहता माझ्या लहान भावाचं शिक्षण थांबलं, कारण त्याला सतत अस्वस्थ वाटायचं. वडिलांचा चालता फिरता व्यवसाय अचानक ठप्प झाला. घरात विनाकारण भांडणं, कलह सुरू झाले. आईची तब्येत सतत बिघडलेली. डॉक्टरांकडे जायचो तर रिपोर्ट नॉर्मल, पण त्रास कमी होत नव्हता. रात्री विचित्र स्वप्न पडायची, घरात कोणाला तरी चालल्याची, कुजबुजल्याची चाहूल लागायची. एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा आमच्या घरात जणू ठाण मांडून बसली होती. अविनाश आणि त्यांच्या कुटुंबाला जाणवणारे त्रास सामान्य नव्हते. हे होते शारीरिक आणि मानसिक छळाचे अदृश्य प्रकार. शारीरिक त्रास, तीव्र डोकेदुखी, अंगदुखी, अशक्तपणा, रात्री झोप न लागणे. मानसिक त्रास, सतत भीती, नकारात्मक विचार, आत्मविश्वासाची पूर्णपणे कमतरता, जवळच्या लोकांशी वैरभाव वाढणे. अविनाश यांच्या लक्षात आलं की हे सारं काही करणी किंवा काळी जादू या प्रकारात मोडणारं आहे. कुणीतरी हेतुपुरस्सर कुटुंबाचं नुकसान करत आहे. या विचाराने त्यांच्या मनात भीतीने घर केले. निराशा आणि फसवणूक, जिथे उपाय सापडला नाही. या त्रासातून बाहेर पडण्यासाठी अविनाश यांनी अनेक ठिकाणी प्रयत्न केले. अनेक बाबा, बुवा, मांत्रिक यांच्याकडे गेले, पण फायदा झाला नाही. एके ठिकाणी गेलो, तिथे मला सांगितलं गेलं, तुमच्यावर खूप मोठी करणी झाली आहे, तुम्हाला ही साखळी तोडणं खूप कठीण आहे. यातून बाहेर पडण्यासाठी मोठे विधी करावे लागतील, त्यासाठी खूप पैसे लागतील. मी पैसे खर्च केले, पण त्या उपायांचा काहीच परिणाम झाला नाही. उलट घरातला त्रास अजून वाढला. माझा देवावरचा विश्वास उडू लागला होता. मी पूर्णपणे निराश झालो होतो. ती वाईट साखळी अधिक घट्ट होत होती. नवनाथांचे आगमन, आशेचा किरण. याच निराशेच्या गर्तेत असताना अविनाश यांच्या एका जुन्या मित्राने त्यांना एक मोलाचा सल्ला दिला. तो म्हणाला, या जगात काही नकारात्मक शक्ती असतील तर त्यांच्यावर मात करण्यासाठी त्याहून मोठी सकारात्मक शक्ती कार्यरत आहे, आणि ती शक्ती आहे नवनाथांची. नवनाथांचे नाव ऐकताच अविनाश यांना एक अनोखी ऊर्जा जाणवली. त्यांनी नवनाथ परंपरेविषयी माहिती मिळवण्यास सुरुवात केली. त्यांना श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाविषयी कळले. मला नवनाथांविषयी वाचून एक गोष्ट कळली. नवनाथ हे योगमार्गाचे प्रणेते सिद्ध पुरुष आहेत. त्यांची शक्ती केवळ तंत्रमंत्रावर नाही, तर शुद्ध भक्ती आणि योगावर आधारित आहे. त्यांचे कार्य मानवाचे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक रक्षण करणे आहे. मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, भर्तरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चरपटीनाथ वजा या नऊ सिद्ध योग्यांनी अनेक वेळा समाजाला अशा संकटातून मुक्त केले आहे. अविनाश यांनी पूर्ण श्रद्धेने नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण सुरू करण्याचा निर्णय घेतला. पहिली पायरी, त्यांनी नवनाथांचे एक छोटे मंदिर घरात स्थापन केले. दुसरी पायरी, दररोज सकाळी स्नान करून पूर्ण एकाग्रतेने नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे वाचन सुरू केले. तिसरी पायरी, वाचण्यापूर्वी आणि वाचल्यानंतर नवनाथांच्या मंत्राचा जप सुरू केला. ओम नमो आदेश गुरुजींना नवनाथ कृपेने सर्व बाधा दूर होवो. वाईट साखळी तुटली. चमत्कारापेक्षा मोठा अनुभव. अविनाश यांनी जसजसे नवनाथांची उपासना सुरू केली तसतसे त्यांच्या घरात अभूतपूर्व बदल दिसू लागले. हा अनुभव कोणत्याही चमत्कारापेक्षा कमी नव्हता. पारायणाच्या तिसऱ्याच दिवसापासून घरातली नकारात्मकता हळूहळू कमी होऊ लागली. माझ्या आईला अनेक दिवसांनी शांत झोप लागली. माझ्या भावाला पुन्हा अभ्यासात लक्ष केंद्रित करता आले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझ्या मनात असलेली भीती पूर्णपणे निघून गेली. पारायणाच्या सातव्या दिवशी रात्री मला एक स्वप्न पडलं. स्वप्नात मी पाहिलं की गोरखनाथ माझ्यासमोर उभे आहेत. त्यांनी माझ्या हातात एक तेजस्वी त्रिशूळ दिला आणि म्हणाले, स्टार, तुझ्या घरावर आलेली वाईट साखळी आता तुटली आहे. तू भक्तीचा मार्ग धरला आहेस. आता निर्भय हो. स्टार, मी जागा झालो तेव्हा माझा संपूर्ण देह सकारात्मक ऊर्जेने भरलेला होता. त्या दिवसापासून अविनाश यांच्या कुटुंबातील करणीचे सगळे वाईट परिणाम पूर्णपणे नष्ट झाले. व्यवसाय पुन्हा पूर्ववत सुरू झाला. घरातील कलह संपले. प्रेम आणि आनंद परतला. सर्वांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारले. ती अदृश्य त्रासदायक वाईट साखळी नवनाथांच्या मंत्राच्या, त्यांच्या सिद्ध योग सामर्थ्याच्या आणि अविनाश यांच्या अटल श्रद्धेच्या बळावर पूर्णपणे तोडली गेली होती. माझा अटल विश्वास आणि उपदेश. आज अविनाश आणि त्यांचे कुटुंब पूर्णपणे सुखी आहे. ते आजही नवनाथांची नित्य उपासना करतात आणि इतरांनाही याच मार्गाचा उपदेश करतात. माझा हा अनुभव सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की जर तुम्ही किंवा तुमच्या जवळचे कोणी अशा अमानुष त्रासातून जात असाल तर निराश होऊ नका. नवनाथ हे संकटमोचक आहेत. ते केवळ तंत्रमंत्राला तोंड देत नाहीत, तर आपल्या अंतर्मनातील भीती आणि नकारात्मकता दूर करून आपल्याला आध्यत्मिक बळ देतात. माझा विश्वास आहे, जादूटोणा, करणी किंवा कोणतीही काळी जादू ही केवळ एका क्षणाची वाईट साखळी आहे, जी नवनाथांच्या भक्तीसमोर क्षणार्धात वितळून जाते. तुम्ही फक्त श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ वाचून पहा. पूर्ण श्रद्धेने गोरखनाथांचा जप करा. तुम्हाला जाणवेल की तुमच्या पाठीशी साक्षात नवनाथांची सिद्ध शक्ती उभी आहे. आणि हा आपल्या Swami Shiv चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय गुरुदेव दत्त. नवनाथ कृपेने सर्व मंगल हो.